नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. लाडकी बहीण योजनेत 6 बदल करण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर ते बदल कोणते आहेत बघूया आपण. पहिला बदल आहे लाडकी बहीण योजना. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. एखाद्या महिलेचा जन्म परराज्यामध्ये झाला असेल आणि तिने महाराष्ट्र अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्या महिलेला पतीच्या कागदपत्रावर योजनेचा लाभ मिळणार आहे. ग्रामस्तरीय समित्यामार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करावे लागणार आहे. तसेच त्यात काही बदल असेल तर तोही करावा लागणार आहे. केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र त्यांच्याकडून ऑफलाईन अर्ज करून घेण्यात यावा. नवविवाहित महिलेचा विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जाईल. OTPचा कालावधी 10 मिनिटं करण्यात आला आहे. 3000 रुपये रक्कम बँकेत जमा होणार आहे. दरम्यान mukhyamantri mazi ladki bahin yojana अधिक अधिक सुलभ आणि सहज होण्यासाठी सरकारकडून अनेक प्रयत्न केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने कागदपत्रामध्ये शिथिलता आणली आहे. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकर जाहीर केली जाणार आहे. ही यादी जाहीर होताच त्या यादीत असणाऱ्या महिलांना 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान थेट लाभ मिळणार आहे. यानुसार महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचे 3000 रुपये रक्कम बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.